नांदेडमध्ये शांततेत मतदान सुरू असून नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी आज सकाळी नायगाव इथं मतदानाचा हक्क बजावला. मतदान राष्ट्रीय कार्य असून प्रत्येक मतदारानं आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी सपत्नीक नांदेड इथं मतदानाचा हक्क बजावला.
की सुरुवात चांगली आहे. सुरुवातीला ऊन कमी असल्यामुळे उत्साहामध्ये मतदान दिसतं आहे. मतदानाला रांगा लागलेल्या आहेत. सर्वांना आवाहन करायचं आहे मला की लोकशाही प्रबळ करण्याकरता, लोकशाहीला अधिक मजबूत करण्याकरता देशामध्ये सर्वत्र मतदान होत आहे. आपणही मतदान केलं पाहिजे, मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे.
मतदारसंघात मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. माजी मंत्री बबनराव लोणीकर आणि माजी मंत्री राजेश टोपे यांनी घनसावंगी इथं मतदानाचा हक्क बजावला. उन्हाचा पारा अधिक असल्यानं मतदान केंद्रांवर मंडप, पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प, सहाय्यता केंद्र, प्राथमिक उपचार अशा विविध व्यवस्था करण्यात आल्या आहेत.